MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी शब्बीर निलगर. आपण सोशल मीडियावरती पाहिलंच असेल की एका बस चालकाला स्टेअरिंगवरती बसलेल्या असताना एका पोलिसाने येऊन त्याला मारहाण केली. त्याबाबत पी एम पी एलच्या अधिकाऱ्यांकडून माहि मिळालेल्या माहितीनुसार ती बस नत्तावाडी शिवाजीनगर डेपोची बस सी एन जी नंबर तीनशे दोन अशी होती. ती येरवडा मार्गे मनपाला येताना सकाळी साडेनऊ वाजता वाडिया कॉलेजच्या येथे एका पोलिसाने आपली टू व्हीलर दाबल्याचा राग येऊन स्टेअरिंगवर बसलेल्या चालकाला हाताने चापटी मारून व मारहाण केली. त्याबाबत पी एम पी एलचे अपघात चेकर ढवळे साहेबांना माहिती मिळताच ते स्पॉटवरती आले व त्यांनी पाहणी करून सदर पोलिसाच्या विरुद्ध रीतसर तक्रार देण्यास सांगितले. परंतु पोलिसांच्या विनंतीने व ज्या पोलिसाने मारहाण केली त्याने चालकाची माफी मागितल्याने सदर तक्रार दाखल न करण्याचे ठरवले. परंतु बस खोळंबा म्हणून जे काही नुकसान झाले त्याचे तीन हजार म्हणून पोलिसांकडून वसूल करण्यात आले व प्रकरण आपसात मिटवण्यात आले. तरी पोलिसांच्या अशा दादागिरीबाबत आपल्याला काय वाटतं आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.